तळाशीसारख्या छोट्याशा खेड्यातील तरुण योगेश प्रकाश सावरतकर यानं महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या राज्यसेवा परीक्षेत उज्ज्वल यश मिळवलंय. घरची आर्थिक स्थिती बेताची असताना योगेशनं चिकाटी, मेहनत आणि बुद्धिमत्तेच्या जोरावर अधिकारी बनण्याचं स्वप्न पूर्ण केलंय. योगेशच्या यशामुळे तळाशी गावात जल्लोषाचं वातावरण आहे. मात्र या आनंदात योगेशचे वडील हयात नाहीत याची खंत सावरतकर कुटुंबियांनी व्यक्त केली. राधानगरी तालुक्यातील तळाशी गावाला वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. याच गावातील योगेश सावरतकर या तरुणानं महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत झालेल्या राज्यसेवा परीक्षेत यश मिळवलंय. शनिवारी संध्याकाळी तळाशी ग्रामस्थांनी योगेशची गावातून जल्लोषी मिरवणूक काढली. योगेशच्या घरची परिस्थिती तशी बेताची आहे, पण लहानपणापासूनच स्पर्धा परीक्षा देऊन अधिकारी होण्याचं स्वप्न योगेशनं जपलं होतं. त्या स्वप्नाला सत्यात उतरवण्यासाठी योगेशनं प्रचंड मेहनत घेऊन राज्यसेवा परीक्षेत यश संपादन केलंय. आई वडिलांचा आशीर्वाद आणि त्यांच्या प्रेरणेतून हा प्रवास पूर्ण झाला असं योगेश मानतो. वडिलांचा अचानक अपघाती मृत्यू झाला आणि सावरतकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. पण कुटुंबातील अन्य सदस्यांनी दिलेल्या आधारामुळे हे यश मिळवता आलं असं योगेशनं सांगितलं.
UPSCमध्ये असताना 2-3 वर्षानंतर मला सतत फेल्युअर आले पहिले 2-3 वर्ष आणि त्यानंतर 2023मध्ये वडिलांचं सुद्धा निधन झालं. त्यामुळे म्हणजे एक सपोर्ट सिस्टीम होती आणि ती हरवली होती. मला म्हणजे त्यावेळी अशी कंडिशन होती की जॉब करावा का MPSC करावी. त्या पिरियडमध्ये घरच्यांनी मदत केली, त्यानंतर भाऊ आहेत त्यांनी, मित्र आहेत त्यांनी मदत केली आणि ते मग पुढं ते एक सक्सेस मिळत गेलं. म्हणजे माझं असं म्हणणं आहे की तुम्ही स्वप्न मोठी ठेवा आणि त्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करा, तुम्हाला यश नक्कीच मिळेल. थोडा वेळ लागेल पण यश नक्कीच मिळेल.
योगेशचं प्राथमिक शिक्षण तळाशीमधील कुमार विद्या मंदिर इथं झालं, तर गारगोटीतून पदविका पूर्ण केली. त्यानंतर त्यांनी इस्लामपूरमधून पदवी प्राप्त केली. 4 वर्ष नोकरी करत अभ्यास केला आणि स्पर्धा परीक्षेत यश मिळवलंय. त्यामुळे तळाशी पंचक्रोशीत योगेशच्या मेहनतीचं कौतुक होतंय.